प्रभू रामचंद्र पवनसूत हनुमान शांती ब्रह्म eknath महाराज की शिव पार्वती पते शिव हर हर हर.
असो अतिशय हा कवितार्थ, पुढे चालवावा ग्रंथ. पाचरावया श्री रघुनाथ, आला सुमंत सवेग.
ज्या पद्धतीनं सुमंत प्रधानाला आज्ञा होती, आवाज महाराज शिट्टी महाराज भैया ते पलीकडलं, त्या पद्धतीनं सुमंत प्रधान प्रभू रामचंद्राला पाचारण करण्याकरता बोलवण्याकरता त्या ठिकाणी येऊन पोहोचले. जी काही वशिष्ठ गुरुची आज्ञा होती, जी काही सर्व साहित्य जमा केलेलं होतं आणि ज्यांचा राज्य राज्याभिषेक सोहळा पार पडणार होता, त्या प्रभू रामचंद्राला पाचारण करण्याकरता सुमंत प्रधान प्रभू रामचंद्राच्या भुवनामध्ये येऊन पोहोचले. आगमन झालं, मात्र पुढं काय पाहिलं?
अंतरशुद्ध तो सुमंता, आला सातवे द्वारांता. तेने देखिला श्री रघुनाथा, स्वरूपार्था अनुपम्य.
वा, आंतर शुद्ध सुमंता, शुद्ध अंतकरणानं केलेला परमार्थ सिद्धीला जातो. सात्विक बुद्धीनं, न्यायानं, नीतीनं प्रपंच जरी केला तरी तो परमार्थ होतोय. आणि अशुद्ध अंतकरणानं, अनीतीनं, अशुद्ध बुद्धीनं किती जरी परमार्थ केला तो तो प्रपंच होतोय. तसं इथं आंतरशुद्ध कुणाचा म्हणले? सुमंत प्रधानांचं. आणि त्या आंतरशुद्धानं एवढे दरवाजे पार केल्याच्या नंतर प्रत्यक्ष साक्षात्कार झाला. नवे नवे प्रभू रामचंद्राचं सुमंत प्रधानाला दर्शन झालं, देव पाहायला मिळाला. परंतु देव पाहण्याकरता जेवढ्या काही अवस्था होत्या, जेवढे काही मार्ग होते, ते एक एक पायरी पायरीनं सुमंत प्रधानानं हा प्रवास केला आणि शेवटच्या क्षणी म्हणले साक्षात प्रभू रामचंद्राचं भगवंताचं दर्शन झालं.
राजीव लोचन घनसावळा, अजानुबाहुवती विशाळा, मुकुट कुंडले विचित्रमाळा, अनर्घ्य गळा निज पदक.
वा, काही स्वरूप पाहिलं सुमंत प्रधानानं. कमळाप्रमाणे ज्यांचे डोळे होते, अनेक अमौलिक हार ज्यांनी परिधान केले होते, आजानुबाहू ज्यांची असणारी शरीर यष्टी होती, अशा प्रभू रामचंद्राचं आता दृष्टी पुढे ऐसा चतुराये जो मी तुझ पाहे पांडुरंगा.
तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, अशी अवस्था या ठिकाणी सुमंत प्रधानाची झाली. पाहू लागले स्वरूप प्रभू रामचंद्राचं. अनर्घ गळा आदी अनेक असणाऱ्या प्रकारच्या माळा परिधान केलेल्या आहेत. हा, पुन्हा दृष्टी माग फिरवावी अशी अवस्था सुमंत प्रधानाची राहिली नाही. देह भाव विसरून गेले आणि डोळ्याला टक पडली, समोर भगवंताचं स्वरूप पाहतच राहिले.
वीज लागोनी कासेसी जाऊ विसरली असतासी, तैसा पितांबर तेजसी कटी प्रदेशी लखलखित.
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. कोणाला पिवळा पितांबर आहे? प्रभू रामचंद्राच्या कठीण एकळा कमरेला जी काही असणारा कसलेला होता पितांबर म्हणले, आणि त्याच्या अगोदर एक जणानं जागा घेतली होती. असं होतं, स्वच्छ जागा दिसली का माणूस पटकन बसतो त्या ठिकाणी. व्यवस्थित रमणीय वाटलं का कुणाचंही मन रमणीय होतंय. परंतु या आकाशामध्ये प्रकाश देणारी वीज म्हणले, हा नाही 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 म्हणले आपलं आकाशामध्ये स्थान काय उपयोगाचं नाही. आपली खरी जागा कुठे आहे? भगवंताच्या कमरेपाशी. त्या ठिकाणी म्हणले काय झालं, या विद्युत लतेनं म्हणजे विजेनं त्या ठिकाणी म्हणले स्थानपन्न झाल्या. कारण प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला वाटलं भगवंताच्या स्वरूपापुढं आपलं स्वरूप काहीच नाही, आपण हीन आहे, दीन आहे, दुबळे. एक असणारी माता माऊली होती आणि असं स्वतःच्या स्वरूपाचा अहंकार होता त्या ठिकाणी. माझ्यासारखी स्वरूपवान मीच, माझ्या इतकं कोमल,